दिल्लीत दणदणाट, महाराष्ट्रात ठणठणाट. गेले 3 दिवस उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीत अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. याचा अर्थ 3 दिवस ठाकरे सहकुटुंब दिल्ली मुक्कामी होते. कदाचित संपूर्ण आयुष्यात ठाकरे प्रथमच देशात असताना 3 दिवस मुंबईबाहेर राहिले. परदेशात असताना ठीक, पण आमच्या माहितीप्रमाणे आगामी विधानसभा निवडणूक व काही पारिवारिक संबंधी पाहुण्यांच्याही गाठीभेटी घेतल्या. त्यामध्ये Shivsena प्रमुखांशी घरोब्याचे संबंध असलेले विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड व त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश यांनी ठाकरे परिवाराला ब्रेकफास्टसाठी नव्या कोऱ्या उपराष्ट्रपती निवासात आमंत्रित केले. तसेच काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, अध्यक्ष खरगे, संसद अधिवेशनासाठी दिल्लीत असलेले शरदराव पवार, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल, खासदार संजय सिंह, खासदार तसेच कायदेपंडित कपिल सिब्बल यांचीही भेट घेतली. दिल्लीत सर्व काही दणदणाट चालू होता. त्याचवेळी महाराष्ट्रात मात्र पडेल नेते ठणठणाट करत होते. ठाकरेंनी केजरीवाल यांच्या वृद्ध आई वडिलांचीही भेट घेतली. संकटाच्या वेळी आम्ही सोबत आहोत असा विश्वास दिला. याचे कव्हरेज देशभरातल्या मीडियाने केले. देशभर संदेश पोहोचवला. Shivsena ला महाराष्ट्राबाहेर विरोध भाजपाचे हे जुनेच दुखणे आहे. त्यात मीडियाने ठाकरेंना दिल्लीत कव्हरेज केले. भाजपाच्या पडेल नेत्यांची त्यामुळे तळपायाची आग मस्तकात गेली. स्वर्गीय Shivsena प्रमुखांनाही लोक दिल्लीत पाहण्यास आतुर होती. पण त्यांनी जे टाळले उद्धवजींनी बरोबर तेच केले. Shivsena बरोबर असताना व बरोबर नसताना महाराष्ट्राबाहेरील भाजपाच्या मतदानाच्या आकडेवारीत बरीच तफावत दिसून येते. आता कोण कोणाची भांडी घासत होतं आणि कोण कोणाची भांडी घासतं ते जनता ठरवते. खाजवून खरूज आणण्याची ज्यांना सवय आहे त्यांच्याकडून यापेक्षा अपेक्षा काय धरायची? ठाकरेंना पत्रकारांनी ज्या प्रकारे कव्हरेज केले त्यावरून आपण दिल्लीचे सुद्धा वेळ आल्यावर राजकारण करू हा संदेश ठाकरेंनी 3 दिवसीय दिल्ली दौऱ्यात दिला. गांधी परिवाराची भांडी घासायला ठाकरे गेले होते, मग उपराष्ट्रपतींनी सुद्धा त्यांना भांडी घासायलाच नव्या कोऱ्या निवासात बोलावले होते काय? पारंपरिक संबंध भाजपाच्या DNAमध्ये नाही. केजरीवाल अटकेत आहेत तेव्हा त्यांच्या परिवाराला भेटून संकटात आपण एक आहोत हेच सांगितले असावे. यामुळे भाजपाचीच पोलखोल झाली आहे. दिल्लीत नक्की दणदणाट झाला. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.